सुटला या मैदानाचा शेवटचा सेमी, सेमी क्रमांक 10 आणि 10 मध्ये गाड्या पळतात 11 आणि विना पावसाचा माग उठतोय धुरळा.
सुंदर अशा 11 गाड्या.
लढत पाहायला मिळते. कोण होतोय शेवटच्या सेमी मध्ये फायनल साठी पात्र.
सुंदर अशा गाड्या पळतात. कोण बाजी मारतोय? शेवटच्या क्षणाला कुणी डबल टॅप टाकला.
आड्याल होता उमे ड्रायव्हर जालन्याचा, पड्याल होता आप्पा ड्रायव्हर कारुंड्याचा. शेवटच्या क्षणाला बाजी खुणी मारली.
गेला थर्ड अंपायर कडे निकाल घ्या. सगळे पेंडिंग निकाल घ्या, सगळे पेंडिंग निकाल बघा आणि निकाल द्या.
हो, पण निकाल पेंडिंग निकाल आहे.
हा गाड्या या ठिकाणी एक सापडलंय. कुणाचा बघा गाड्या ओळख पटवून घेऊन जावा, नसेल तर पत्ता एक आणून द्या एका बाजूचा.
बंटी पाटील अलिबागकर, आपण स्टेजच्या पुढे यायचंय.
ओपन मोबाईल पडला का?
अहो काय बोला की महत्वाचं बोला.